नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज अ, वार रविवार, मोहोळचा बाजार असतो. ह्या बाजारातली ही एक खरेदी आहे, दोन पिली आणि एक शिळी. दोन काय आहे पिली?
बोकडा आहे.
दोन्ही पण बोकडं आहेत का?
बोकडा आहे.
दोन्ही बोकडं आहेत. किती हजाराला खरेदी केली?
सतरा.
सतरा हजाराला. बरोबर, सतरा हजार रुपयाला यांनी खरेदी केली. अगोदरच्या काय शेळ्या आहेत त्या घरी?
घरी आहे एक दोन आहे त्या.
आहेत हा, दोन आहेत त्या काय?
एक दोन आहे त्या घरी.
बरोबर. दोन्ही पण बोकडच आहेत पाठीमागची. आपल्याला खरेदी करताना विकताना माहिती असावी म्हणून आपण हा व्हिडिओ काढत आहोत. ठीक आहे, माहिती दिली, धन्यवाद.